शिंदे गटाच्या या आमदाराचा केलाय ठाकरेंनी करेक्ट कार्यक्रम. शिंदे गटाचा हा मतदारसंघच फोडला. शिंदे गटाच्या या आमदाराला बसलाय जोरदार धक्का. नेमकं कोणत्या जिल्ह्यात सर्वात मोठे पक्षप्रवेश झाल्याने शिंदे गटाचा हा आमदार टेन्शनमध्ये आहे, ती या बातमी आपण सविस्तर बघूया. राज्यात विधानसभा निवडणुका दीड ते दोन महिन्यावर असताना आता शिंदे गटासोबत गेलेले आमदारांच्यात चलबिचल निर्माण झालेली आहे. ठाकरेंच्या शिलेदारांनी अख्खी गावाची गावं फोडून त्यांचा प्रवेश ठाकरे गटात केल्याने निवडणुकांचं बिगुल वाजलेलं दिसत आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे हे आमदार गुवाहाटीला शिंदेसोबत गेले होते. मात्र त्यांच्या विरोधात ठाकरेंचे शिलेदार नितीन दादा सावंत, उपजिल्हा प्रमुख आणि नगरसेवक कर्जत नगर परिषद यांनी तयारी केलेली दिसते. रोजच्या रोज दौरे, अनेक गावामध्ये त्यांच्या सभा होत आहेत. त्यांच्या नेतृत्वात वीस गावांनी ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केला. त्यामध्ये सदस्य, ग्रामपंचायत सदस्य तसेच इतर गावातील प्रतिष्ठित मंडळी यांनी ठाकरेंच्या विचारावर व नितीन सावंत यांच्यावर विश्वास ठेवून प्रवेश केला. त्यामुळे आता महेंद्र थोरवे यांना विधानसभेची निवडणूक ही सोपी जाणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात थोरवे काय निर्णय घेतात व सावंत आपली घौडदौड कायम ठेवतात का, याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे गटाचे महेंद्र थोरवे यांचा पराभव नितीन सावंत हे करतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.